बारामतीमध्ये बँक ऑफ बडोदाच्या शाखा व्यवस्थापकानं केली आत्महत्या, पत्नीचा धक्कादायक खुलासा. आत्महत्येपूर्वी लिहिली होती चिठ्ठी. बारामतीमध्ये एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बँकेच्या मॅनेजरनं बँकेतच गळफास घेतल्याची धक्कादायक घटना बारामतीमध्ये घडली आहे. बारामतीमध्ये बँक ऑफ बडोदाच्या शाखा व्यवस्थापकानं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बारामतीमधील भिगवण रोडवरील बँक ऑफ बडोदाच्या शाखेमध्ये शाखा व्यवस्थापक शिवशंकर मित्रा यांनी काल अर्थातच गुरुवारी अठरा जुलै रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली आणि आपली जीवनयात्रा संपवली. शिवशंकर मित्रा असं मॅनेजरचं नाव असून मित्रा हे मूळचे उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. त्यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी देखील लिहिली आहे. बँकेच्या दबावामुळे मी आत्महत्या करत असल्याचं या सुसाईड नोटमध्ये मित्रा यांनी म्हटलं आहे. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये शिवशंकर मित्रा यांनी म्हटलंय की मी शिवशंकर मित्रा, बँक ऑफ बडोदाचा शाखा व्यवस्थापक, बारामती. मी आज बँकेच्या अतिरिक्त दबावामुळे आत्महत्या करत आहे. माझं बँकेला आव्हान आहे की कर्मचाऱ्यांवर इतका दबाव टाकू नये. सर्वांना आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव आहे. प्रत्येक जण आपलं काम शंभर टक्के देण्याचा प्रयत्न इथं करतोय. मी पूर्णपणे जाणीवपूर्वक माझ्या स्वेच्छेने आत्महत्या करत आहे. माझ्या कुटुंबाची यात कोणतीही जबाबदारी नाही. बँकेच्या प्रचंड दबावामुळे मी हे करत आहे. बायको प्रिया, मला माफ करा. माही, माझी मुलगी, मला माफ कर. शक्य असल्यास कृपया माझे दोन्ही डोळे दान करा, असं शिवशंकर मित्रा यांनी आपल्या या सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे.
हम शिवशंकर वाइफ शिवशंकर मित्रा की वाइफ पिंकी मित्रा बोल रहे हैं. मेरे पति जब से यहाँ आए हैं तब से वो थोड़ा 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 कर करके डाउन हो गया. बहुत काम का प्रेशर, बहुत ज़्यादा प्रेशर. रीजनल ऑफिस में जब भी मीटिंग के लिए बुलाते थे तो उनको वो हमेशा खड़ा के बोलते थे, प्रिया इतना बेइज्जत करते हैं ना, बर्दाश्त नहीं होता, हम हंड्रेड परसेंट काम दे रहे हैं प्रिया, फिर भी वो लोग दबाव पे दबाव, दबाव पे दबाव. फिर हमने उनको बोला कि ऐसा करो, रिटायरमेंट ले लो, चले जाएंगे हम लोग, नहीं चाहिए पैसा वैसा, आधे रुपये से काम चला लेंगे. बोला ठीक है, रिटायरमेंट का डाले. उन्होंने रिटायरमेंट नहीं दिया, पाँच दिन से वैसे ही है. कल उनको बोला गया है कि रिटायरमेंट नहीं देंगे शायद, इसीलिए वो सुसाइड कर लिए, बैंक में सुसाइड कर लिए. बहुत ज़्यादा काम का प्रेशर था, बहुत ज़्यादा. हमेशा आकर के बोलते थे. वो मीटिंग में गए थे तो शायद आर एम सर को बोले भी, सर मेरा तबीयत ठीक नहीं है, सर मेरा शरीर ठीक नहीं है, फिर भी उन लोगों ने कुछ नहीं किया, कुछ नहीं किया.
कुछ नहीं, सुसाइड नोट में लिखे गए हैं क्या हम बैंक के प्रेशर की वजह से कर रहे हैं और उन लोगों से रिक्वेस्ट किया है कि अभी जितने भी स्टाफ है कोई भी ब्रांच का, उन लोगों को इतना प्रेशर ना दे। वो लोग हंड्रेड परसेंट अपना काम दे रहे हैं, आप लोग समझते क्यों नहीं? फिर भी आप लोग दबाव पे दबाव दिए जा रहे हैं, दबाव पे दबाव दबाव इतना दोगे तो मेंटल हेल्थ तो हिलेगा ही।
मिळालेल्या माहितीनुसार शिवशंकर मित्रा हे मूळ उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील आहेत. ते गेली अनेक वर्ष बँक ऑफ बडोदाच्या शाखा व्यवस्थापक म्हणून काम करत आहेत. मात्र कामाच्या ठिकाणी मोठा दबाव असल्यामुळं गेल्या काही दिवसापासूनच शिवशंकर मित्रा तणावाखाली होते. त्यांनी या संदर्भामध्ये घरच्यांशी चर्चा केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला होता. पाच सहा दिवसापूर्वीच त्यांनी बँकेकडे स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज केला होता. मात्र त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यांना ही नोकरी सोडायची होती. ते अनेक दिवस वरिष्ठांना अतिरिक्त दबाव टाकू नका असं म्हणत होते, मात्र कोणीच ऐकलं नाही. त्यामुळं गुरुवारी रात्री उशिरा त्यांनी सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली आहे. यामध्ये त्यांनी बँकेच्या अतिरिक्त दबावामुळे आपण आत्महत्या करत आहोत असं स्पष्ट केलंय. भिगवण रस्त्यावरील बँक ऑफ बडोदा बँकेच्या शाखेत गुरुवारी शिवशंकर मित्रा यांनी रात्री उशिरा आपलं जीवन संपवलं. बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक शिवशंकर मित्रा यांनी गळफास घेऊन आयुष्याचा शेवट केला. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी आपल्यावरील अतिरिक्त दबावाचा उल्लेख केला आहे. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्र दान करावेत अशी इच्छा त्यांनी व्यक्त केल्यामुळं सर्वजण भावूक झाले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये आपल्यासोबत काम करणाऱ्यांवर दबाव टाकू नका असंही म्हटलं आहे.